यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? Welcome to Bhausaheb ankita vlog. काल मित्रांनो आपण व्लॉग काढायचा नाही जमला, कारण लय कामात होतो. काल आपण का एवढं तोडले काका घेतलं आणि आज आपण पुन्हा कामावरती आलोय. आणि आता इथून मोर आपल्याला तोडायचं, हे तोडून बघू काय होईन ते करायचं. काका बाहेर गेलेले. हे काढायचंच कसं आता कळा नाही, डोकंच चला नाही. ही म्हणजे अख्खं वाळलेलं आहे, त्यात काटे आहेत, हाताला लागते ते उपसा नाही, पण उपासलं की मोड होते. त्याच्यामुळे असंच ठेवतो. काका आल्यावर जमलं त्याला आग लावा सांगतो, बघू काय होतंय. तोपर्यंत बघू मोरतो थोडी. तर आपल्याला पण लय नाद आहे शेळी पालनाचा, पण काय करता, थोडी घरची परिस्थिती जरा ढासळली आहे दुखण्या मान्याने, त्याच्यामुळे कमी केलं. पण एक ना एक दिवस शिवनाथ पूर्ण करायचा आहे आपल्याला. कसलंच काम सोपं नसतं. हे बघा आता ह्याचं काय कसं आतमध्ये जात आहे ना, अख्खा अशी जाळी पॅक आहे, तरी इथं थोडीशी तोडली आहे. आता ही अख्खं कसं काढायचं, अख्खं काटन ती, तरी पण हे काढून आतमध्ये जाऊन ह्याची एक साईड हाणावं लागेल, पर्याय नाही काम केल्याशिवाय. या जेवायला रानात मित्रांनो, आपलं हाटी वांग आणि ज्वारीची भाकर. निवांत जेवायचं, 15 मिनटं पडायचं, उठून पुन्हा कामाला सुरुवात. तोडायचं काम झाले आता. दगड आहेत ना त्याची खाली आलेली कटाव टाकायच्यात बस काका येईपर्यंत. कामावरून आलो मित्रांनो, आज आकाचं दुखत होतं, त्याच्यामुळं थोडा लवकर येऊन आकाला गावात जाऊन गोळ्या आणल्या. आता बघा आका अंकिता करते मसाले भाताचं नियोजन मस्तपैकी. तांदूळ हे आपलं तयार करून ठेवलेत, आता भात करायचा आहे आज.